श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या Yogeshwar Krupa या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आहे संकष्ट चतुर्थी दोन हजार सव्वीस. तिजोरी कधीच रिकामी होणार नाही जर तुम्ही संकष्टीला बाप्पाला अर्पण केल्या या गोष्टी तर. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आजच या गोष्टी तुम्ही बाप्पाला अर्पण करा, तुमच्यावरचे सर्व संकट दूर होतील. चला तर मग पाहूया कोणत्या वस्तू आहेत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या Yogeshwar Krupa या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. एक, प्रत्येक महिन्यात येणारी संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पाच्या आशीर्वादाचा दिवस मानली जाते. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी श्रद्धेने केलेले छोटे उपाय जीवनातील आर्थिक चणचण आणि मुलांच्या प्रगतीमधील अडथळे दूर करू शकतात. तर पाहूया संकष्ट चतुर्थीला करायचे तीन प्रभावी सिद्ध उपाय. दोन, अकरा पांढऱ्या कवड्या घ्या, त्यांना व्यवस्थित हळद लावा आणि गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा. पूजा झाल्यानंतर या कवड्या एका पिवळ्या किंवा लाल कापडात बांधून पुडी तयार करा. ही पुडी तुमच्या तिजोरीत किंवा रोजच्या वापराच्या बॅगेत ठेवा. या उपायामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन पैसा चुंबकासारखा आकर्षित होतो. तीन, दुर्वांच्या सात जुड्या घ्या आणि त्या हळदीच्या पाण्यात भिजवा. या सात जुड्या मुलांच्या हातून गणपतीच्या चरणी अर्पण करा. यामुळे मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते, स्मरणशक्ती वाढते आणि अभ्यासात त्यांची प्रगती होते. चार, संकष्टीला चंद्राचे दर्शन आणि पूजन अनिवार्य मानले जाते. पाच फेब्रुवारी रोजी रात्री नऊ अठ्ठेचाळीस मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. चंद्रोदय झाल्यावर रात्री नऊ पन्नास मिनिटांनी चंद्राला जल अर्पण करा, अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ओम सोमाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. यामुळे मनाला शांती मिळते आणि मानसिक तणाव दूर होतो. पाच, आज दिवस गुरुवार आहे. गुरु आणि गणपतीचा योगायोग अधिक शुभ मानला जातो. चंद्रोदय वेळ रात्री नऊ अठ्ठेचाळीस मिनिटे. या दिवशी उपवास धरून बाप्पाची पूजा केल्याने सर्व संकटाचे निवारण होते. मराठी माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. या महिन्यात गणपतीची पूजा केल्याने संतती सुख आणि आर्थिक लाभ मिळतो. तसेच ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून रक्षण होते. या संकष्टी स चतुर्थीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तिथी आणि शुभ मुहूर्त. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी बारा नऊ वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी बारा बावीस वाजेपर्यंत असेल. माघ महिन्यातील या द्विजप्रिय संकष्ट चतुर्थीसाठी पूजेचे मुहूर्त जाणून घेऊ. सकाळचा मुहूर्त सात सात ते आठ एकोणतीसपर्यंत, संध्याकाळचा मुहूर्त चार एक्केचाळीस ते रात्री नऊ एकोणीसपर्यंत. चंद्रोदय वेळ. संकष्ट चतुर्थीला चंद्राच्या पूजेच्या पूजेला विशेष महत्त्व असते आणि त्याशिवाय हे व्रत पूर्ण मानले जात नाही.
या दिवशी चंद्रोदय रात्री नऊ बेचाळीस मिनिटांनी होईल. संकष्ट चतुर्थीच्या उपवासात शेंदलोण, सेंधा नमक वापरू नये. उपवासाच्या अन्नामध्ये धान्याचा समावेश अजिबात नसावा. या दिवशी कोणाशी वाद घालू नये, तसेच थोर मोठ्यांचा आणि महिलांचा अपमान करू नये. व्यापारात प्रगतीसाठी उपाय. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सात अखंड कवड्या आणि एक मूठभर अख्खी हिरवी मूग डाळ घ्या. हे सर्व एका हिरव्या कपड्यात बांधून कोणत्याही मंदिराच्या पायऱ्यांवर ठेवा. लक्षात ठेवा की हा प्रयोग गुप्तपणे करायचा आहे, त्यामुळे याबद्दल कोणालाही सांगू नका आणि हे करताना तुम्हाला कोणी पाहणार नाही ना याची काळजी नक्की घ्या. बुध ग्रहाची शांती आणि आर्थिक लाभ मिळवण्यासाठी काही खास उपाय या दिवशी करता येतील. या दिवशी गायींना हिरवा चारा खाऊ घालावा. यामुळे जन्मकुंडळीतील बुध ग्रहाची स्थिती सुधारते आणि आर्थिक लाभ मिळण्यास मदत होते. माघी संकष्ट चतुर्थीच्या पूजेसाठी आणि गणपतीची कृपा मिळवण्यासाठी खालीलपैकी कोणताही एक मंत्र तुम्ही श्रद्धेने म्हणू शकता. अडचणी दूर करण्यासाठी कार्यसिद्धी मंत्र. ओम गं गणपते नमः हा सर्वात सोपा आणि प्रभावी मंत्र आहे. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करताना किंवा संकटात हा मंत्र जपल्याने यश मिळते. बुद्धी आणि विद्या प्राप्तीसाठी ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा गणेश गायत्री मंत्र आहे. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती हवी आहे किंवा ज्यांना योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढवायची आहे त्यासाठी हा मंत्र अत्यंत लाभदायक आहे. सर्व संकटाच्या नाशासाठी संकटनाशन स्तोत्रातील मंत्र प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्र विनायकम. शक्य असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संकटनाशन गणेश स्तोत्र वाचावे. यामुळे जीवनातील मोठी संकटे दूर होतात. आर्थिक लाभासाठी ओम श्री ह्री क्ली ग्लोम गं गणपते वरद वरद वर वरद सर्वजन मे वश मानय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने आर्थिक चणचण दूर होते आणि घरामध्ये समृद्धी येते अशी धार्मिक श्रद्धा आहे. संकष्टी चतुर्थी म्हणजे हिंदू पंचांगातील प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चौथ्या दिवशी येणारा दिवस, जो गणपतीला समर्पित आहे आणि या दिवशी भाविक उपवास करून जीवनातील संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी गणपतीची पूजा करतात. संकष्टी या शब्दाचा अर्थच संकटातून सुटका असा होतो आणि चंद्रोदय झाल्यावर चंद्रदर्शन व गणपतीची पूजा करून उपवास सोडला जातो. महत्त्व काय आहे? संकट निवारण. हे व्रत केल्याने सर्व अडथळे आणि संकट दूर होतात अशी श्रद्धा आहे. आरोग्य आणि समृद्धी. गणपतीची कृपा लाभते, ज्यामुळे चांगले आरोग्य आणि आनंद मिळतो असे मानले जाते. आध्यात्मिक अर्थ. याचा अर्थ केवळ उपवास नसून मनातील विचलन दूर करून चित्त स्थिर करणे, आंतरिक अडथळे नष्ट करणे आहे असेही मानले जाते. पूजाविधी. उपवास दिवसभर उपवास ठेवतात, जो चंद्रोदय झाल्यावर सोडला जातो. पूजा. गणपतीची मूर्ती स्वच्छ ठिकाणी ठेवून दुर्वा, फुले, तुपाचे दिवे आणि अगरबत्तीने सजवतात. नैवेद्य. मोदक आणि लाडूंचा नैवेद्य दाखवतात. चंद्रदर्शन. रात्री चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करून उपवास पूर्ण केला जातो. अंगारकी चतुर्थी. जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणतात, ज्याला विशेष पवित्र मानले जाते आणि मनोकामनापूर्तीसाठी महत्त्वाचे मानले जाते. संकष्ट चतुर्थीला काय वाचावे? गणेश मंत्रांचे पठण करताना पाणी, फळे आणि मिठाई अर्पण करा. उदाहरणार्थ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. गणेशाच्या त्या महिन्याच्या स्वरूपाशी संबंधित संकष्ट व्रत कथा वाचा किंवा ऐका. चतुर्थीचे किती प्रकार आहेत तुम्हाला माहीत आहे का? परंतु महिन्यात दोन चतुर्थी असतात, संकष्ट आणि विनायकी. आणि कट्टर गणेश भक्त पौर्णिमेनंतरच्या चतुर्थीला उपवास करतात. पौर्णिमेनंतर येणाऱ्या मासिक चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. चतुर्थीला केस कापता येतात का? मंगळवार, शुक्रवार आणि शनिवार प्रथमाई चतुर्थी, षष्ठी, अष्टमी, नवमी, एकादशी, द्वादशी, अमावस्या, पौर्णिमा, चतुर्दशी या दिवशी टाळावे. आपला स्वतःचा जन्म टाळा, ते पारंपरिक नियम आहेत. चतुर्थीच्या दिवशी गजाननाला दुर्वा, लाल फुले, मोदक, लाडू आणि दही साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. गणपतीला सिंदूर आणि तुपाचा लेप लावणे फलदायी ठरते. पूजेदरम्यान गं गणपते नम आणि ओम द्विजप्रियाय नम या मंत्राचा जप करावा. तसेच संकटनाशन गणेश स्तोत्र आणि गणेश अथर्व शीर्ष पठण करणे शुभ मानले जाते. संकष्ट चतुर्थी हा बुद्धीचा दाता आणि विघ्नहर्ता गणपतीचा दिवस. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही मांगलिक वस्तूची खरेदी केल्याने शुभ फळ मिळते आणि कामातील अडथळे दूर होतात. पाच फेब्रुवारीच्या संकष्टीला तुम्ही खालीलपैकी एखादी वस्तू घरी आणून नशिबाला साथ देऊ शकता. जर तुमच्या घरात गणपतीची मूर्ती नसेल किंवा तुम्हाला नवीन मूर्तीची स्थापना करायची असेल तर संकष्टीचा दिवस सर्वोत्तम आहे. पिवळी मूर्ती घरातील नकारात्मकता दूर करते, तर चांदीची मूर्ती आर्थिक सुबत्ता आणते. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी संकष्टीला अकरा पांढऱ्या अकरा पांढऱ्या कवड्या किंवा गोमती चक्र खरेदी करा. ते बाप्पाच्या चरणी अर्पण करून नंतर आपल्या तिजोरीत ठेवा. यामुळे धनाची आवक वाढते. पिवळा रंग गणपतीला प्रिय आहे. या दिवशी पिवळे रेशमी कापड खरेदी करून त्यात दागिने किंवा पैसे ठेवल्याने वृद्धी होते. तसेच गणेश पुराण किंवा अथर्वशीर्ष यांसारखी पुस्तके घरी आणणे ज्ञानवृद्धीसाठी ज्ञानवृद्धीसाठी उत्तम आहे. खरेदी नेहमी राहू काल टाक टाळून शुभ मुहूर्तावर किंवा सकाळी करा. संकष्टीच्या दिवशी लोखंडी वस्तू किंवा धारदार शस्त्रे, कात्री, चाकू खरेदी करणे टाळावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शुभ संकष्टी चतुर्थी. दुर्वाची जुडी, मोदकाचा प्रसाद, बाप्पा तुमच्यावर सदैव करो आशीर्वादाचा वर्षाव. अशा प्रकारे आपण संकष्ट चतुर्थीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. अशा प्रकारे संकष्ट चतुर्थी दोन हजार सव्वीस आपण जर संकष्टी चतुर्थीला बाप्पाला या गोष्टी अर्पण केल्या तर आपली घराची तिजोरी कधीच रिकामी होणार नाही. याबद्दल संपूर्ण माहिती पाहिली. कोणते उपाय करावे, शुभ मुहूर्त काय, संपूर्ण माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.